श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामी यांचे भक्त, माझे दयाळू मयाळू माझे माय बाप श्री चक्रधर स्वामी यांचे भक्त, आपण आता ऐकू जीव कसा आहे. जीव पहा, जीव, देवता, प्रपंच, परमेश्वर हे चार प्रकार आपल्याला परमेश्वरानं पदार्थ अनादी व नित्य मानले आहे. ते असे, ते पहा कसे आहे. जीव हा अनादीचा व एक स्वतंत्र पदार्थ असून तो नित्य आहे. तो कुणापासून निर्माण झाला नाही. त्याचा पंच महाभूते नाश करू शकत नाही आणि दुःख भोगल्याने त्याचे स्वरूप कमी होत नाही. जीव हा बंधमुक्त असून अविद्या, अज्ञान, मंत्रित्रय, विकार इत्यादी दोषांनी युक्त आहे आणि ह्या दोषामुळे जीवाचा अंधपात होऊन व सुख दुःखाला पात्र होतो. जीव सदा सर्वदा परतंत्र आहे. हा निरानदी व एक देशी आहे. जीवांच्या ठिकाणी सर्वाधिकारितत्व विशेष महत्त्वाचा गुण आहे. प्रपंच देह स्वीकार केल्याशिवाय तो काही करू शकत नाही. याच्या स्वरूपाचा वर्ण श्वेत असून परमेश्वराचे स्वरूप जेवढे सूक्ष्म तेवढेच जीवाचे स्वरूप सूक्ष्म आहे. म्हणजे जीव सगळ्यांना सारखाच आहे, पण जीवाचं स्वरूप सूक्ष्म आहे, ते परमेश्वराशिवाय कोणाला दिसत नाही. म्हणून परमेश्वराशिवाय जीवांचे दर्शन कोणाला शक्य नाही. चैतन्य देवता ही जीवांच्या ठिकाणी असलेल्या अविद्येला पाहून जीव म्हणते. चैतन्य देवतेहून कनिष्ठ असणाऱ्या देवता ह्या जीवाने धारण केलेल्या लिंग देहाला पाहून जीव म्हणतात. आणि सर्व जीवलोक हे प्रपंचाच्या स्थूल देहाला पाहून जीव आहे असे म्हणतात. जीव हा एक नसून यांची संख्या अनंत आहे. जीवांची संख्या अनंत आहे, एक नसून भरपूर आहे ते जीव. परमेश्वरानं पाप जीव, प्रपंच, देवता आणि परमेश्वर याचे आपल्याला समजून सांगितलेलं आहे. आता आपण जीवाचं महत्त्व ऐकलं. आता पुढे आपण देवता कसे आहेत ते पहा. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.